Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अंबड पोलीस ठाणे हद्दीतील खून प्रकरणी पोलिसांनी काढली आरोपींची धिंड. महालक्ष्मी नगर येथील युवक खून प्रकरणात पोलिसांची तातडीने कारवाई. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील महालक्ष्मी नगर परिसरात अठ्ठावीस जून रोजी किरकोळ वादातून झालेल्या भांडणाचे रूपांतर थेट खुनात झाले. प्रशांत भदाणे या युवकावर दोन व्यक्तींनी धारदार शस्त्र व कोयत्याने वार करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी जलद गतीने तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या काही तासात दोनही आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांच्या या तात्काळ कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे. खुनाच्या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती व दहशत कमी व्हावी तसेच पोलिसांच्या कार्यक्षमतेचा संदेश जावा या हेतूने अंबड पोलिसांनी आरोपींची घटनास्थळी धिंड काढली. आरोपींची ही धिंड पाहण्यासाठी परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेनंतर अंबड परिसरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी व मृत युवक यांच्यात पूर्वीपासून वाद होते. किरकोळ कारणावरून दोघांनी मिळून प्रशांत भदाणे यांच्यावर कोयत्याने सपासप वार केले. तो जागीच कोसळला आणि गंभीर जखमी झालेल्या प्रशांतला रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांकडून या गुन्ह्याचा तपास वेगाने सुरू असून गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता परिसरातील नागरिकांमधून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
हा, कुठून समोरून कसं काय आलं तुम्ही? तुम्ही तर गाडीवर होते ना? तुम्ही तर गाडीवर होते ना?
गाडी तिथं लावली.
हा, मग?
त्या तिथं तिथं गाडी लावली.
हा, बोल. हो, येत येत येत. हा,
गाडी तिथं लावली.
पुढं?
तो पोरं उभा होता तिथं.
हा, नंतर
इकडून
तो इकडून येतो हे कसं काय तुम्हाला माहिती? इकडून येतो हे कसं काय माहिती?
आम्हाला तिकडं वाटलं आम्ही आमचं आम्हाला माहिती नव्हतं एवढं तुमचं.
हा, या रात्री उशिरा येतो हे कसं काय माहिती होतं तुम्हाला?
तर आम्ही आम्ही रोज त्या टायमाला
रोजच्या टायमाला होतं. कोणत्या कंपनीत काम करत होता?
कंपनीला माहिती नुसतं दारू बिरू
कंपनी कोणती होती त्याची?
दारू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.